तुम्ही बघू शकता नवीन माल आलेला आहे, ह्याची तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता ही जी टायर आहेत एक हजार वीस या साईजमध्ये आहेत आणि रिमोंड जर म्हणलं तर गरम रिमोंडमध्ये बनवलेले आहेत. आणि हे जे रबर आहे मिडास कंपनीच्या रबरमध्ये, रिमोंडमध्ये सर्वात भारी रबर आहे. हा रबर सहजासहजी घासत नाही, काही नाही, एकदम बटन टायरसारखा टायर चालतं. आणि टायरची फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेले आहेत. लक्षात पण येत नाही की हे ब टायर रिमोट बनवलेले आहेत म्हणून. तुम्ही कुठलं पण टायर बघू शकता. सर्व्हिसला एवढे जबरदस्त टायर आहेत, तुम्ही हे किती ओव्हरलोड रनिंगला त्याला वापरू शकता. ट्रक, हायवा, टिप्पर कशाला पण टायर चालतात हे. एम आर एफमध्ये टायर आहे. आणि कंपनी प्रोडक्ट डेट जर म्हणलं तर दोन हजार बावीसचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. एकदम रनिंग केसिंग टायर आहे, आतून पण एकदम अनटच टायर येणार हे एम आर एफमध्ये. तुम्ही मॉडेल पण बघू शकता, नाईंटी नाईन मॉडेलमध्ये टायर आहे. नंतर ह्याच्या पाठीमागचा हा जोड बघू शकता, हे पण एम आर एफमध्येच आहे. ह्याची डेट पण बघू शकता, दोन हजार वीस ही कंपनी डेट आहे, प्रोडक्ट डेट. टायर पण एकदम अनटच टायर येणार आणि पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीमध्येच केसिंग टायर राहणार. तर हे हजार वीसमध्ये तीन टायर आहेत समोरच्या नक्षीमध्ये. नंतर जर म्हणलं तर तुम्ही बघू शकता हे जे टायर आहेत नऊ सोळा या साईजमध्ये टायर आहेत, पूर्ण नऊ सोळाचे टायर आहेत, गरम रिमोटमध्ये बनवलेले आहेत. हे पण पूर्ण Apollo, J K, M R F, J C B अशा कंपनीमध्ये टायर रिमोट बनवलेले आहेत. एकदम टाईट केसिंग टायर आहे, गरममध्ये रिमोट आहेत, एकदम अनटच टायर राहणार, पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनी आहे. कंपनी प्रोडक्ट डेट पण बघू शकता, दोन हजार एकवीसचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. नंतरचं पण बघू शकता हे एम आर एफ. हे जे टायर आहेत तुम्ही ट्रॉलीला किंवा तुमच्याकडे जे सी बी असेल तर एकदम सर्व्हिसला जबरदस्त टायर आहेत, सहजासहजी रबर घासत नाही, काही नाही, पूर्ण इंडियनमध्येच टायर आहेत, इंडियन कंपनीमध्येच. नक्षी पण पूर्ण टायरची एक शिक्का नक्षीमध्ये टायर आहेत, पूर्ण आठ टायर आहेत, तुम्ही बघू शकता. नंतर हे जे आहेत हे ट्रॅक्टरचे समोरचे टायर आहेत. साईज जर म्हणलं तर सात पन्नास सोळा या साईजमध्ये टायर आहे. हे पण गरम रिमोटमध्येच बनवलेले आहेत, सर्व्हिसला एकदम जबरदस्त टायर आहेत.
हे पण पूर्ण आठ टायर आहेत. तुम्हाला लागत असतील तर आमच्याकडे एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जातील. त्यासाठी आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. तर आमची दुकान आहे महाराष्ट्रामध्ये, तालुका गेवराई, जिल्हा बीडमध्ये. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहितीसाठी. ही पूर्ण दुकान आहे आमची, खाली पण आहे आणि वर पण आहे.